की दिव्यांगांना पाय, हात, त्या लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत, त्या ठिकाणी जे काही अवयव आहेत ते देण्याचं काम या ठिकाणी आजच्या दिवशी करतायत. मी मंगेश चिवटे, त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आता डॉक्टर सुराश यांचं अभिनंदन करतो. डॉक्टर आपले आशुतोष सिंग यांनी 5000 लहान मुलांच्या हृदयावर शस्त्रक्रिया केलेली आहे आणि त्यांचंही अभिनंदन करतो. डॉक्टर दुसरे आपले डॉक्टर प्रशांत उडगे हैदराबादहून आले, त्यांचंही अभिनंदन करतो आणि आपले वारे सर यांचंही अभिनंदन करतो. सगळ्यांचं अभिनंदन. खरं म्हणजे हे शिवसेना वैद्यकीय कक्ष अनेक हजारो लाखो लोकांना जीवदान देण्याचं काम करत आहे. अनेक ठिकाणी ॲम्ब्युलन्स आपण दिले, वैद्यकीय शिबिरं केली आहे, चष्मा शिबिरं केली, अशी अनेक शिबिरं आपण केले. आणि मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री सहायता निधीमधून जवळपास 70,000 रुग्णांना 450 कोटी रुपयांचं वाटप केलंय. त्यामुळे अनेक लोकांना जीवदान देण्याचं काम शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि आपलं डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष या ठिकाणी करतोय. मी खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना. असंच काम यापुढे देखील मंगेश चालू ठेवा. धन्यवाद. जय हिंद.